हॅलो.
हा बोला ताई.
हां हां श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
अहो तुम्ही ना फोन केला पण मी नेमकी डी मार्टला होते काल, मग नंतर पाहिलं मी ते उशिरा.
अच्छा अच्छा, जयश्री ताई ना?
हां हां <laughs> हां
<laughs> बोला ताई. <laughs> काय अनुभव शेअर करायचा आहे?
हा अनुभव शेअर करायचा आहे.
हा, बोला ना ताई.
होय. अनुभव ऐकले, खूप छान आहे सगळे. साताऱ्यांच्या ताईंचा ऐकला, परत त्या आपल्या ज्योती प्रल्हाद पाटील ते एक सांगतात, त्यांचे पण छान असतात ना अनुभव.
हो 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 हो.
खूप सुंदर आहे, सगळ्यांचे छान आहेत म्हणजे. पण मला आवडतात एक संगमनेरच्या त्या नाही का हंडेताई का काय बघा, त्यांचे पण ऐकले, म्हणजे सगळे छान आहेत तसे नाव पण मला आवडतात असं <laughs> यांचे कसं बरेच आहेत ना अनुभव यांचे.
होय. त्या पण हो हो. हो. हो हो खूप आहेत. नेहमीच असतात.
हां असं नेहमीच असतात असं.
हा. हा.
आणि आता का सांगू का लगेच?
सांगा ना ताई, सांगा.
हां मी ना म्हणजे इथं आमच्या इथं एक खंडोबाचं मंदिर आहे बरं का, तिथं जात असते मी नाही का, असं म्हणजे फिरायला गेले का मग जाते असं तिथं, फक्त जास्त नाही पण आपलं एक झाडून घ्यायचं आणि असं अगरबत्ती लावायची, तेल नेलेले एक वात लावायची नाही का तेलाची, आणि पूजा आपलं करायचं आपलं एक साधारण.
बरं. हां, हां. बरोबर. हो, हो, हो.
कारण स्वामींनी पण असं म्हणजे स्वामी पण गेलते ना समजा, ज्यावेळेस अक्कलकोटात गेले आधी खंडोबाच्या मंदिरात आहे बघा त्यांचंही.
बरोबर. हो, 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 हो ना.
हां मग असंच मला एक असं वाटलं की अरे हे जातात किंवा मग मी गेले आधी जायचे, मी पाया पडायचे पण बाहेरूनच जायचे असं.
हां, हां, हां.
पण मग तिथं काय व्हायचं, असं पाऊस हे झालं का ते पाकोळ्या होत्यात बघा खूप, आणि मग ते पडतं ना, ते एकदा सगळं भरलेलं होतं सगळे सगळीकडून ना ते मंदिरात असं म्हणजे.
अच्छा. हो, हो. बरोबर.
तर मग मला असंच वाटलं हां, तर मग मी काय म्हटलं की एक झाडलं पाहिजे किंवा नाही का असं, मग मी ते झाडून घेतलं तर असं सगळं तिथलं ते भरून टाकलं.
बापरे, बापरे! हां, हां. अरे बापरे!
हां आणि मग तेव्हापासून मला एक हे लागलं की आपण केलं पाहिजे मग नाही का असं. मग मी रोज गेले का मग माझं फिरायला गेले काही करते तेवढं एक एक झाडून घ्यायचं, काही असू नसू पण झाडायचं, फुलं ते असतात ना आधी वाहिलेले ते एक टाकून द्यायचे, दिवा एक लावायचा नाही का असं तिथं.
हो, वाटतात. अरे वाह! हां, हां. अरे वाह!
आणि मग मी ते तेल ते सगळं नेऊन ठेवले.
स्वतःहून करायला लागल्या?
हां मी स्वतःहून करते किंवा मला एक ते सुचत जातं असं <laughs> घरी.
हां, हां, हां.
आणि मी आता एक फोटो टाकते बघा माझे तुम्हाला, आठ तुमचं स्वामी ओमचं आठ नंबरचं एक आहे ना ते चॅनल वाटतं, आठ आणि दहाचं आहे ग्रुप आहे.
किती छान. ग्रुप आहे. हां, आपले स्वामी.
हा मग त्याला एक फोटो टाकत असते मी सकाळी, माझी देवपूजा झाली का मी फोटो टाकलेले आहेत बघा मी त्याला.
हो का?
<laughs> हां तर आणि ते मग तेवढं झालं का मी जाते, एक मला सवय तुम्हाला म्हटलं मी मन म्हणजे मंदिरात एक जात असते मग.
अच्छा, अच्छा, अच्छा. हां. हो ना. हो, हो.
हां तर मग असंच मी एकदा येताना काय म्हटलं, म्हणजे फिरून आलते ना येताना, तर मग मी काय म्हणायचे, स्वामी आता ही सेवा माझी तुमच्यापर्यंत पोहोचती का हे मला कसं कळेल ना समजा.
हां. हां, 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 हां.
ते एक कुत्र्याचं पिल्लू होतं छोटं, मग मी म्हणलं मी पाहणार नाही मागं किंवा काही नाही, पण जर जर माझी सेवा तुमच्यापर्यंत पोहोचत असेल तर मी न बघता हे पिल्लू माझ्याबरोबर येईल किंवा असं घरीपर्यंत घरापर्यंत.
हां. <laughs> अरे बापरे!
<laughs> आणि ते खरंच आलं अहो, म्हणजे मी पाहिलंच नाही बरं का मागं, पण ते आलं म्हणजे.
हां, हां. अय्या!
आणि गेट मी उघडं ठेवलं, ते गेटच्या आत पण आलं.
बापरे!
आणि आलं ते रविवारी आलं बरं का ताई, असं नाही गुरुवारी आलं ते माझ्याबरोबर.
हां, हां.
गुरुवारी मी म्हटलं, गुरुवारी आलं ते माझ्याबरोबर.
अरे वाह!
हां.
आणि मग आल्यावरती माझ्या मिस्टरांनी पण आम्ही नाही का त्याला असं दूध दिलं, दूध बिस्किट घातलं किंवा यांनी पण त्याला इतकं छान गमिलं केलं त्याच्यात बसायला, एक चादर टाकली खाली आणि ते छान बसायचं असं अंगावर घेऊन बरं का, ते असं त्याच्या नाही का डोक्यावरती असं घेऊन, आणि सुंदर होतं ते पिल्लू एक असं <laughs> जे म्हणतो.
अरे वाह! अगो बाई! हां. अरे वाह! हां, अरे वाह!
आणि मग आम्ही त्याला जीव लावायचो ना असं समजा.
हां, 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 हां.
आता आलंच म्हटल्यावर मग आणि मला एक असं वाटायचं की आता आपल्याकडे होऊन आले ना म्हणजे असं. आणि माझ्या मुलीची डिलिव्हरी झाली होती, मग मी ते करून करायची बरं का त्याचं पण म्हणजे असं.
हो. अरे बापरे!
पण ते आम्हाला त्रास नव्हतं देत, तुम्हाला सांगते.
हं.
संध्याकाळी झोपला का ते दहाला बाहेरच असायचं ना कंपाऊंडच्या आत म्हणजे असं, तर मग ते पहाटे उठायचं चारला, मग तेवढंसं कुळकुळी केलं का मग मी दूध टाकायचे त्याला, परत दूध पाजायचे नाही का असं दूध बिस्किट असं, मग ते खायचं ते असं तेवढं.
हां. बरोबर. हां. अरे वाह! हां.
आणि मग दिवसभरात जे असेल ते करायचं आम्ही असं.
अरे वाह!
म्हणजे माझ्या नातीला पण त्याचं एवढं लागलं होतं ना, म्हणजे ती खूप जीव लावायची त्याला.
<laughs> अरे वाह!
तिला काय व्हायचं, आम्ही बाळ जरा लहान होतं ना हो, मग तिला जास्त हात नव्हतं लावू देत ना, मग ती काय करायची, ती म्हणायची हा नाही बाई माझा भाऊ, पण त्या मग ती त्या कुत्र्याला जास्त जीव लावायला लागली <laughs> नाही का असं.
हां. हां. <laughs> आई गं! बघा हो.
आणि खूप हे करायची, त्याला सगळं नेऊन टाकायची, दिलं का मऊ पाणी दे, किंवा मी काय करायचे त्याला पाणी जरी म्हणलं मी वाटी आणि एक प्लेट केली ती त्याला छोटी, त्याच्यातच मग नाही का घासून त्याच्यामध्ये दुधाचा काला द्यायची.
हां, हां.
पण मग माझ्या नंतर लक्षात आलं हे खूप छोटं आहे, मग मी त्याला दूध द्यायला लागले. तो काय फक्त दूध दूध प्यायचा ना किंवा शेवायचा हा असं हा, मग मी ते ते द्यायला लागले असं त्याला.
हां, त्याला चावता येत नसेल. हां.
त्याने पहिल्या दिवशी खाल्लं दूध बिस्किट असं, पण नंतर तो बिस्किट नाही खायचा, फक्त दूध प्यायचा असा.
हो, बघा.
हा असं. आणि मग आणि बसायचं पण नाही का असं, म्हणजे त्यांनी त्रास काहीच दिलेला नाही आम्हाला असं होता ना तो चार पाच दिवस हा असं.
अरे वाह!
पण रविवारी काय झालं मग असं ते घाण पण करायचं म्हणजे असं थोडंफार नाही का, तर मग हा असं नाही का एवढं नाही पण करायचा.
हं. हां. करणारच. हां. <coughs> हां.
पण मला असं वाटायचं नाही स्वामी माझी परीक्षा घेत असतील बहुतेक असं.
<laughs> हां, हां, हां.
म्हणून मी काय काय कुठं कमी नाही पडले. मग मी ते तेवढं रोज खराट्याने झाडून स्वच्छ पाणी बिणी मारून मग सगळं लोटून द्यायचे, शी सू केलेलं समजा काढून नाही का असं.
बापरे! अगो बाई! हां.
हां. आणि मग ते किती दिवस होतं ताई सांगू का, गुरुवारी आलं ते आणि रविवारी गेलं बघा ते.
हां. अरे लगेच गेलं?
रविवारी गेलं, गुरुवारी आलं आणि रविवारी गेलं ते. मग रविवारी त्याची आई आली ती बघा त्याला न्यायला.
हां. अरे बापरे! बघा.
हा, आणि त्याचे वडील आहे ना ते रोज यायचे बरं का बघायला त्याला, आहे का नाही ते व्यवस्थित, गेटच्या तिथून बघायचे आणि जायचे ते <laughs> म्हणजे असं.
अय्या! अय्या! बघा किती मुक्या प्राण्यांचं पण.
आणि मग आई आली, पण मला ते मला हे माहिती नव्हतं की म्हणजे नाही का आईने नेलं, पण आमच्या मिस्टरांनी पाहिलं होतं ना, मी त्यांना म्हणलं अहो गेलं, मला करमलंच नाही ना त्या दिवशी. मी म्हणायचे अहो ते गेलं कुठं होते, पटकन यायचं म्हणलं, गेलं तरी तेवढ्या जागेत.
हां.
मी सांगायचे ना त्याला कुठं जायचं नाही, मी फिरायला गेले तरी नेत नव्हती. मी म्हणायचे नाही माझ्या मागं न्यायचं, इथंच थांबायचं, तर ते थांबायचं इथंच, येत नव्हतं ते माझ्या मागं म्हणजे.
अरे बापरे! बघा. अय्या!
हा असं निघलं तर मी म्हणायचे नाही यायचं नाही माझ्या मागं, इथंच थांबायचं गेटची इथं, तर ते आतच बसायचं मग.
अय्या!
म्हणजे इतकं ऐकायचं ते बोललं का सगळं नाही का.
<chuckles> बापरे! बघा.
आणि मग ते त्या दिवशी काय झालं, माझ्याकडून गेट नाही उघडं राहिलं, पण गेटच्या खालून गेलं वाटतं ते का काहीतरी. तर मग हे काय मी खूप तळतळ करायला लागले ना, अहो कसं काय गेलं होते, किंवा असं मला पाळायचं होतं एक किंवा एक ठेवायचं होतं.
हां, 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 हां. आपला जीव खालीवर होतो.
हां.
हा नाही का असं. मग ते काय म्हणे, अरे तू तळतळ नको करू, मी पाहिलं म्हणे त्याची आई आली होती आणि मग घेऊन गेली. मग मला बरं वाटलं की आपल्याला त्याच्या आईची पण ताटातूट नव्हती करायची. पण मला एक असं वाटलं आलंच इथं आपण एक ठेवू बाबा किंवा एक पाळलं पाहिजे नाही का असं समजा राहील इथं असं.
बरोबर, बरोबर. हो ना, हो ना. खरं आहे, खरं आहे.
म्हणजे ते फक्त गुरुवार ते रविवार माझं इथं राहिलेले ते मुक्कामी.
अरे वाह!
<laughs>
येईल तो परत मोठं झालं की बघा.
हा असं. आणि तुम्हाला परत सांगते का आता अभिषेक मी आमच्या इथं ना मंदिर झालं, आधी नव्हतं बरं का, पण आता गणपतीचं मंदिर झालेलं आहे आमच्या इथं आणि महादेवाची पिंड आणि नंदी बसवलेला आहे आमच्या प्लॉटवर.
अरे वाह! हं. अरे वाह!
नाही तर आम्हाला आधी ना बाजारतळाच्या तिकडं जावं लागायचं. मग आम्ही आमच्या प्लॉटवर असं मग गणपतीचं होणार होतं ना, मग खाली पण आम्ही पाच पाच हजार वर्गणी करून मग महादेवाची पिंड आणि ते बसवून घेतलं खाली नाही का नंदी.
हां, हां, हां. हं. अरे वाह! हं.
हा मग आम्ही तिथं जातो. मग तिथं अभिषेक केला मी त्या दिवशी बरं का, सोमवार होते ना आपले श्रावण महिन्यातले.
हो, हो, हो.
हा मग त्या श्रावणी सोमवार आता हे स्वामी समर्थाचे आहेत आमच्या ग्रुपला, म्हणजे त्या दोघी तिघी आहेत, मग त्यांना ते सगळं म्हणता येतं ना अभिषेक हे केल्यावर नाही म्हणत का आपण स्वामींच्या.
हां, हां. हो, बरोबर. हो.
हा मग ते त्या म्हणे, मग मी म्हटलं आपण करत जाऊ समजा सोमवारी नाही का दर सोमवारी असं श्रावण महिन्यामध्ये.
हो, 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 हो.
मग पहिल्या सोमवारी आम्ही ते केलं, त्यावेळेस आम्ही होतो. मग तिकडून येताना ती पण माझ्याबरोबर तीन कुत्रे आले तुम्हाला सांगते, माझ्याबरोबरच त्या तिथून त्या मंदिरापासून तर घरापर्यंत.
बापरे! बघा.
पण मग माझं कसं स्वयंपाक असायचा, पण मला सोमवार होता, मग मी यांच्या पुरतंच करायचे ना असं स्वयंपाक. पण मग आमच्या ते विहीणबाई समोर राहतात त्यांनी आणि आमच्या शेजारच्या सुजातांनी पाहिलं, मग मी त्यांनी पाहिलं आणि ते आले, ते म्हणतात अहो हे तुमच्याबरोबरच आले.
हां, हां.
मग मी म्हणलं आता एक काम करा तुम्ही सगळ्यांनी त्याला भाकरी टाका सगळ्यांना. <laughs> मग त्यांनी त्यांना सगळे भाकरी टाकले नाही का असं तिघांना पण.
अरे वाह!
मग त्यांनी खाल्ल्या.
हां, हां, हां.
मग माझ्याकडं दही होतं, मग मी ते दहीच टाकलं त्यांना, प्लेटीत दिलं, ते ती ठेवलीच होती ना मी छोट्या याची वाटी प्लेट आणली त्याच्यामध्ये दिलं ते असं.
हो, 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 हो. अरे वाह!
आणि नवनाथाचं पण पारायण केलं ना त्यावेळेससुद्धा माझ्याकडं ती तीन तीन नाही पाच कुत्रे आले ते तुम्हाला सांगते गेटच्या आतमध्ये पाच.
बापरे! बघा.
मग मी त्यांना पण काय केलं म्हणलं हे तेलकट मी काय केलं तर पुऱ्या आणि लापशी कढी भात असं केलं होतं ना सगळं.
हां, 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 हां.
मग मी म्हटलं हे तेलकट पण नको. मग मी इतक्या पटकन तेवढ्या वेळात लगेच एक भाकरी टाकली ज्वारीची.
बापरे!
हा आणि मग त्याच्यावर सगळं ठेवलं, पण पुरी ठेवली त्याच्यावर, भजे वरण जे केलं ना मटकीची भाजी वरण भात आणि भजे ते सगळं ठेवलं आणि मग ते टाकलं.
सगळं. हां.
पण ते भांडायचे ना, मग मी त्यांना म्हणजे बोलत असते बरं का मी असं <laughs> तुम्ही भांडायचं नाही म्हणलं, एक तर सगळे आत आलते म्हणलं चला बा बाहेर, त्यांना बाहेर काढलं.
हां.
मग एक एका टोकाला ठेवलं, एकाला ह्या टोकाला, एकाला त्या नाही का असं लांब लांब, आणि मग ते खायला लावलं.
<chuckles> हां.
एक असं समजा खायला सांगितलं तर खाल्लं, त्याच्यातलं फक्त एक गेलं, पण दोघांनी ते सगळं खाल्लं.
हं.
आणि तेव्हापासून जे येत नव्हते पण तेव्हापासून यायला लागली, जे आपण म्हणतो ना श्वान जे येत नव्हते पण ते आता यायला लागले अहो असं.
अरे वाह! हो. बघा किती छान ना ताई.
हा असं <laughs> हे सांगायचं होतं मला तुम्हाला.
किती सुंदर अनुभव, खूप छान. मी शेअर करते हां ताई.
<laughs> आणि मी अजून तुम्हाला नंतर सांगेल आता थोडे नंतर. आता आपला टायमिंग झाला, आता मला कळायला लागलं, पहिल्या अनुभवात मला हे कळत नव्हतं किती बोलायचं काय नाही का. पहिला मी सांगितलं चौदा पंधरा ऑगस्टला आपला झाला होता मला वाटतं ना, सोळा ऑगस्टला.
हां. <chuckles> हो, हो, हो.
पण आता कळतंय, तर आता बरोबर
बरोबर.
जय जय स्वामी समर्थ.
सांगत जाईल मी तुम्हाला त्या टायमिंग.
हो ताई हां. श्री स्वामी.
हा श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.